नमस्कार, गुंजन रेसिपी मराठीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे.
छान असे.
आज आपण कडाकणीची रेसिपी पाहणार आहोत. एक परात घेऊन आपण परातीमध्ये 2 वाट्या मैदा, आपण ज्या वाटीने मैदा मोजणार आहोत त्याच वाटीने आपण बाकीचे देखील मेजरमेंट घेऊ शकतो. मी 2 वाटी मैद्यासाठी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि हे दोन्ही मी चाळून घेतलेले आहे. आता गॅसवर एक फोडणीचे भांडे ठेवून रोजच्या वापरातले चमच्याने मी 2 चमचे तेल गरम करून घेत आहे. तेल आपण 2च चमचे टाकणार आहोत, त्यापेक्षा जास्त टाकणार नाही, नाहीतर आपल्या कडाकण्या ह्या तेलकट होतील. आणि आता चवीनुसार थोडेसे मीठ टाकून घेणार आहे. गोडाचा पदार्थ असला तरी थोडे मीठ टाकले की त्या पदार्थाची चव आणखीन वाढते. छान असे आपलं कडकडीत तेल गरम झाले की आपण हे मैद्यामध्ये टाकून घेऊया आणि 1-2 मिनटं मी हे चमच्याने हलवून घेणार आहे. त्यानंतर मी हाताने व्यवस्थित असे हे सर्व मैद्याला व्यवस्थित असे तेल चोळून घेणार आहे. ज्या वाटीने मी मैदा मोजलेला होता मी त्याच वाटीने 1 वाटी दूध घेतलेले आहे आणि पाव वाटी मी पिठी साखर घेतलेली आहे. आपण हे सर्व दोन्ही एकत्र करून छान असे एक 5 मिनटं हलवून घेऊया. आपण कडाकणीचे पीठ हे दुधातच मळणार आहोत. दूध हे मी नॉर्मल टेम्परेचरचे घेतलेले होते. छान असे थोडे थोडे दूध टाकून आपण हे पीठ असं जास्त घट्टसर आणि जास्त सैलसर मळायचे नाही. तुम्ही पाहू शकता छान असे आपले पीठ मळले गेलेले आहे. आता मी एक ओला रुमाल करून घट्ट असा पिळून आपल्या ह्या कणकेवर मैद्याच्या गोळ्यावर लावून घेणार आहे, जेणेकरून 1 तासभर आपलं पीठ रवा छान असा भिजला जाईल. आणि 1 वाटी दुधामध्ये आपलं 2 चमचे दूध शिल्लक राहिलेले आहे. एका तासानंतर तुम्ही पाहू शकता छान असे आपले रवा आणि रवा भिजलेला आहे. आता आपण पुन्हा एक 5 मिनटं परातीमध्ये व्यवस्थित असं मळून घेऊया आणि त्याचे 3 भाग करून घेणार आहोत. आपले 3 भाग करून झाले की मी पोळपाट घेऊन त्यातला एक भाग घेऊन 1-2 मिनटं मी पुन्हा एकदा पोळपाटावर हा भाग मळून घेणार आहे आणि छान असा हातानेच एकसारखा लांबट आकारात करून घेणार आहे. आणि त्यानंतर मी सुरीच्या मदतीने एकसारखे असे सुरीच्या मदतीने एकसारखे भाग कट करून घेणार आहे, जेणेकरून आपल्या कडाकण्या सर्व एकसारख्याच तयार होतील. आता मी छान असे गोल आकार देऊन घेते. तुम्ही पाहू शकता छान असे आपले एकसारखे गोळे तयार झालेले आहेत. आता आपण मी एका डिशमध्ये थोडा सुका मैदा घेतलेला आहे, जेणेकरून आपल्या कडाकणीमध्ये थोडीशी पिठी साखर असल्यामुळे आपली ही पुरी लाटताना किंवा कडाकणी लाटताना पोळपाटाला किंवा लाटण्याला चिटकू नये, त्यासाठी आपण थोडंसं सुका मैदा वापरणार आहोत. तुम्ही पाहू शकता एकदम पातळ अशी आपण कडाकणी लाटून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने मी सर्व कडाकण्या लाटून घेणार आहे. आपली कडाकणी लाटताना रवा टाकलाय तरी पण आपल्या तुम्ही पाहू शकता छान अशी आपली कडाकणी लाटली जात आहे, त्याच्या कडा चिरत नाहीयेत. एकदम पातळ अशी आपली पुरी लाटली गेलेली आहे. आता गॅसवर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. आपले तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण काट्या चमच्याने कडाकणीला छान असे टोचून घेऊया, जेणेकरून ही कडाकणी फुगणार नाही. आपले तेल गरम झाले की आपण एक एक कडाकणी टाकून दोन्ही बाजूने छान अशी ब्राऊन कलर यायला सुरुवात झाली की आपण त्या तळून घेणार आहोत. अशाच पद्धतीने मी सर्व कडाकण्या तयार करणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. छान अशा आपल्या सर्व कडाकण्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला मी एक तोडून दाखवते. छान अशा खुसखुशीत आपल्या कडाकण्या तयार झालेल्या आहे, बिल्कुल तेलकट अशा नाही आहेत, तुम्ही पाहू शकता.
छान असे कुरकुरीत आपले.